जिल्हा परभणी या ठिकाणी काही समाजकंटकांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं तोडफोड केली, मोडतोड केली. संविधानाच्या सन्मानार्थ आंबेडकरी अनुयायांनी या ठिकाणी त्या ठिकाणी मोर्चे काढले, आंदोलन केलं. आंदोलन करत असताना पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला. महिलांना महिलांवर महिलांवर सुद्धा लाठीचार्ज केला, लहान मुलं, युवक यावर सुद्धा लाठीचार्ज केला. याचं चित्रण करत असताना एक भीम सैनिक पोलिसांनी पकडला आणि पोलीस कोठडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण पाहिलं महाराष्ट्र राज्यात बंद बंदची हाक दिलेली आहे. त्या निमित्ताने वडवणी तालुक्यामध्ये सुद्धा आज वडवणी तालुका सुद्धा पूर्णपणे कडकडीत बंद आहे. आज वडवणी तालुक्यामध्ये सुद्धा भीमसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरलेत. या प्रसंगी आपण पाहत आहोत या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी भीमसैनिक जमलेले आहेत आणि कडकडीत बंद आपल्याला या ठिकाणी आजूबाजूला दिसत आहे. तर या पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत भीमसैनिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
दहा डिसेंबर रोजी परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीचं जी विटंबना माते फिरूकडून झाली आहे, मा तो माते फिरू नसून पोलीस प्रशासनाने आणि सरकारने जे त्याला माते फिरू ठरवून त्याला त्याची शिक्षा माफ करण्याचा जो प्रयत्न चालवला आहे आणि कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे आमचे समाज बांधव समाज बांधवांना लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना जी अटक केली आहे त्यांची त्वरित सुटका करावी व संतोष सूर्यवंशी नामक आमचा बांधव जो पोलीस कस्टडीत असताना त्याचा मृत्यू पावला आहे, त्याच्या मृत्यूस जबाबदार असणारे पोलीस प्रशासनातील अधिकारी यांना त्वरित अटक करावी व त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, एवढी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री जे कोणी होतील त्यांना विनंती करतो. आणि त्यांना अटक जर नाही करण्यात आली तर याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देतो आणि मी माझं थांबतो.
आपण पाहत आहोत की आताच भीमसैनिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये असताना जो भीमसैनिकाचा मृत्यू झाला त्याला जबाबदार असणारे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे, कठोरात कठोर त्यांना सजा झाली पाहिजे. यानंतर विनोद काकडे,
दहा डिसेंबर रोजी परभणी या ठिकाणी संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून एका लॉचं शिक्षण घेत असलेल्या एका तरुणाला त्या ठिकाणी अटक केली आणि त्याची रवानगी पोलीस कस्टडी कस्टडीमध्ये केली. त्या ठिकाणी त्या कोठडीमध्ये त्या तरुणाचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी नामक या तरुणाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यूस जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्याच्या
म्हणजे अद्यापही पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, म्हणजे सरकार कुठेतरी आरोपीला पाठीशी घालतंय का?
कुठलीही कुठलीही कारवाई तेथील तेथील पोलिसांवर कुठलीही कारवाई झालेली नाही. चौकशी समिती नेमलेली नाही. त्या ठिकाणी मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्या भीमसैनिकाचा खून झालेला असताना मुख्यमंत्री त्यांच्या शपथविधीच्या सोहळ्यामध्ये मग्न आहेत. त्यांनी अजून देखील त्या घटनेची दखल घेतलेली नाही. आमची मागणी आहे त्या तरुणाला न्याय देण्यात यावा. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र बंदची हाक सर्व आंबेडकरी अनुयायांकडून दिलेली आहे. त्या निमित्ताने वडवणी शहरामध्ये सर्व आंबेडकरी तरुणांनी एकत्र येत या ठिकाणी वडवणी शहर बंदचं आवाहन केले होतं. त्याला व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. आमची मागणी आहे त्या तरुणाला लवकरात लवकर न्याय द्यावा.
यापुढे काय दिशा असेल आपल्या आंदोलनाची?
सध्या या परभणी या ठिकाणी ज्या आमच्या भीमसैनिकाची हत्या झालेली आहे त्या आरोपींना त्या पोलीस स्टेशनमध्ये जे कर्मचारी आणि जो अधिकारी होता ते सध्या आरोपी आहेत आणि त्या आरोपींना जन्मठेप झाली पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांना जन्मठेप झाली पाहिजे, ही आजची आमची मागणी आहे. आणि ही मागणी आमची जर आज पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन जे आहे ते तीव्र स्वरूपाचं करू आणि या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करू.
फार लागणार.
आताचा परभणीला जी काही भीमसैनिकाची पोलीस कोठडीमध्ये असताना मृत्यू झाला, त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेच्या सवे उद्देशिकेची जी तोडफोड झाली, या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्य बंदचे हाक देण्यात आलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून वडवणी तालुका सुद्धा आज पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी पूर्णपणे आज वडवणी येथील आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जो काही भीमसैनिक शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भीमसैनिक उपस्थित झालेले आहेत. या प्रसंगी आपण बघूया काय भावना आहेत नेमक्या युवकांच्या.
आज परभणीच्या जे प्रकरण झालं आणि सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्या संदर्भात आज वडवणी कडकडीत बंद आहे आणि व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाने जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो आणि सूर्यवंशी यांचे जे मृत्यू झाला त्यांना थोड्या वेळात आंबेडकर चौकामध्ये श्रद्धांजली अर्पण करणार आहे. एवढंच बोलताना थांबतो.
आणि असंख्य युवक बांधव या ठिकाणी जमलेले आहेत, बघूया त्यांचं काय म्हणणं आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जे दहा डिसेंबरला जी घटना निंदनीय घटना घडली आहे आणि कोम्बिंग नावाच्या ऑपरेशन खाली जी आमच्या समाज बांधवाला, जे आमच्या महिलाला हाणमार केली त्यांच्यावर जे पोलीस प्रशासन मनुस्वाचा गुन्हा दाखल करायचा, एवढंच आमचं सांगणं आहे की जो जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काहीच काळ होऊनही झाला असताना जे आमच्या अत्याचार त्यांना फ- सर्वस्व फर देवेंद्र फडणवीस हा जबाबदार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे,
आणि देवेंद्र फडणवीस आमचा विचार असा आहे की जेणेकरून इथून पुढे घटना घडू नये, तर त्यांनी त्याची खुर्ची खाली करा, एवढाच माझा विचार आहे.
अत्यंत तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी युवकांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. जो काय हा प्रकार घडलेला आहे अत्यंत निंदनीय आहे, असा सूर या ठिकाणी जमलेल्या युवकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे परभणी जिल्ह्यातील हल्ला झाला त्या हल्ल्याचा प- प्रथम मी जाहीर निषेध करतो आणि जे आमचे समाज बांधव या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पाडले, या पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर यांच्यावर कारवाई व्हावी हीच आमची नम्र विनंती. देवेंद्र फडणवीस साहेबांनी की या पोलीस कर्मचाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हे दाखल करावे आणि यांना निलंबित करावं, त्यासाठी आज आम्ही वडवणी शहर हे कडकडीत बंद ठेवलेलं आहे, एवढीच आमची विनंती आहे.